विघ्नहर्त्या श्री गणेशाचे लवकरच आगमन होत आहे. घरोघरी स्थापित होणाऱ्या श्रींच्या मूर्ती तयार करण्यास वेग आलेला असून गीर गाईच्या शेणापासून येथील कापसे फाउंडेशनने निरागस नाते जपत आपला पर्यावरणपूरक श्रींच्या मूर्तीचा वसा जपला आहे. येथे निसर्ग संवर्धनाला चालना देत 40 महिला कारागीर शेणापासून पर्यावरण मूर्ती तयार करत आहे. विशेष म्हणजे या उपक्रमात दिव्यांग महिलांच्या हातांनाही काम देण्याची सामाजिक बांधिलकी कापसे फाउंडेशनच्या संचालिका वंदना कापसे यांनी जपली आहे. वंदना कापसे यांनी हर घर गणपती हर घर प्रकृतीचे संरक्षण हे ब्रीदवाक्य साकार करण्यास्तव 3 महिन्यांपासून महिला कारागीर मदतीने इको फ्रेंडली पर्यावरणपूरक अशा गीर गाईच्या शेणापासून गणेश मूर्ती बनवायला सुरुवात केली आहे. 40 महिला गणेश मूर्ती साकारत असून मूर्तींना राज्यभरात चांगली मागणी मिळत आहे. येथे शेण, गम, मैदा, जोस, नीम पावडर, मुलतानी माती अशा विविध प्रकारे सामग्री, गाईच्या शेणापासूनची उत्पादने, गोवरी, पंती, धूपवती, दिवे आदी उत्पादने तयार केली जातात. विविध वस्तूही या ठिकाणी बनवल्या जात असल्याचे कापसे फाउंडेशनच्या वंदना कापसे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. पाहुयात.
नमस्कार, मी वंदना बाळकृष्ण कापसे, कापसे फाउंडेशन अंतर्गत अहिल्या गोशाळेचं मी काम सांभाळत आहे. गेल्या 3 महिन्यापासून आपण पर्यावरणाचं हित लक्षात घेता आपण शेणापासून जे गणपती तयार करत आहोत त्याची मागणी आम्हाला तसं कोल्हापूर साईड, मुंबई, पुणा, सुरत अशा विविध प्रकारे आणि विविध राज्यातून पण येत आहे. त्यामुळे आम्हाला असा प्रश्न पडला आहे की आमच्याकडनं आता गणपतींची ऑर्डर पूर्ण होते की नाही, पण आम्ही तो प्रयास करतच आहोत की सर्वांना प्रदूषणमुक्त गणपती देण्याचा आम्ही मानस ठेवत आहोत आणि हा उपक्रम आम्ही राबवतोय आहोत. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की हाच गणपती सर्व समाजासमोर एक काहीतरी उद्देश आम्ही टिकवून ठेवू किंवा आम्ही तो संदेश पोहोचवू शकू की हा गणपती पर्यावरणासाठी किती हितकारक आणि लाभदायक आहे.
या गणपतीला बनवण्यासाठी, या गणपतीला तयार करण्यासाठी काय काय वापर केला जातो?
तर खरं तर बघितलं तर गीर गाईच्या शेणापासून आपण जी पावडर करतो त्यामध्ये आपण 4-5 प्रकारचे जे मिश्रण आहे ते मिक्स करतो. त्या मिश्रणामध्ये मैदा, गवारगम, नीम पावडर, त्यानंतर शेण पावडर, चंदन पावडर, गोमूत्र अशा विविध प्रकारच्या वस्तूंचा आपण एकत्रीकरण करून हा गणपती तयार करतो.
सर, मी भास्कर दत्तू माळी माझ्या गावाचे नाव आहे सर. तर मी चाळीसगाव तालुका, जिल्हा जळगाव इथून आलो आहे सर. आणि गणपती घेण्यासाठी आपण इथपर्यंत पोहोचलो. जेव्हा कापसे फाउंडेशनला भेट दिली सर मी, पण तर त्या कापसे पेटीमध्ये भेट दिल्यानंतर जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो, पहिल्यांदा आम्ही गिरगाई पाहिल्या. गिरगाई पाहता पाहता इथं गणपती पाहता आम्ही आम्हाला माहीत पडलेलो होतं की बा गणपती घ्यायला जाऊ आपण कापसे फाउंडेशनलाच जाऊ म्हटलं. तर आम्ही इथं जेव्हा आलो आणि जेव्हा आम्ही गणपतीचे तयार करत असताना आम्ही त्यांना पाहिलं आणि सर्व त्यांची जी मेहनत पाहून आणि ते गिरगायच्या शेणापासून जे गणपती तयार केले त्यांनी, आम्हाला खूप समाधान वाटलं आणि पर्यावरणमुक्त गणपती इथे मिळत आहेत. आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही बुकिंग करण्यासाठी इथपर्यंत पोहोचलो आहेत. इथून आम्ही गणपती घेऊन जाणार आहोत, कारण की प्रदूषणमुक्त गणपती इथे मिळालेले आहेत.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.